कळव्यातील सहकार विद्यालय या खाजगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडला. दुपारच्या जेवणात मटकीची आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर सर्व मुलांना तातडीने महानगरपालिकेच्या कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माळगावकर यांनी दिली. शासनाकडनं सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये बचत गटांच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. काल ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना त्रास सुरू झाला. त्यानंतर या मुलांना कळवा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
इन्फॉर्मेशन मिळाली होती की त्यावेळेला ना चोवीसची इन्फॉर्मेशन होती की अं, सहकारी विद्याप्रसारक मंडळ सेकंडरी स्कूलमधील चोवीस मुलांना अं, उलटी आणि पोटदुखीचा त्रास होतोय. म्हणून आम्ही इमिजिएटली, कारण हे काइंड ऑफ एपिडेमिक आहे, म्हणून आम्ही इमिजिएटली ॲम्ब्युलन्स पाठवली. त्यांचंही म्हणणं दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स पोहोचली. पटापट मुलांना इथे आणलं गेलं आणि सगळ्यांना paediatricians, trained paediatricians, Doctor Sunil Junagade, head of the unit, यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर जयेश पन्नूत सरांच्या अध्यक्षतेखाली आपण सगळ्यांना ट्रीट केलेलं आहे. सगळ्यांना I V line सुरू केलेले आहेत आणि अडतीस मुलं टोटली ॲडमिट झालेली आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.